बऱ्याच भावा बहिणींना पडलेल्या प्रश्नाचं उत्तर मी देते भावा बहिणींना तुम्हाला. बऱ्याच लोकांना म्हणजे असं विश्वास बसा नाही बरं का आपल्या भावा बहिणीला की आईला अचानक काय झालं, ह्याचा कोणी अंदाजच लावू शकत नाही. आणि तसं म्हणा गेलं तर ही अंदाजा म्हणजे कधी स्वप्नात बी विचार नव्हता केला भावा बहिणीनं की अशा काही गोष्टी घडत्याला. आता कसं झालंय माहिती आहे का, आपलं जग हरलं हो, ना राहिला आई ना राहिला बाप, आपलं सोनं हरवल्यासारखं आपलं सोनं हरवून गेलेलं आहे. बरोबर आहे का नाही? आपलं सोनं हरवलं व, आपलं सोनं आपल्यापाशी नाही राहिलं. पण आता ते कसं आहे माहिती आहे का, ज्याच्यासाठी हारलं ते ज्याच्यासाठी हारलं, कुणासाठी नाही हारलं ते ज्या त्याचा प्रश्न आला. तसं तुम्हाला सांगते माझी आहे का नाही, आता कसं ह्या जगातून गेली देवा घरी, म्हणजे माझ्यासाठी तुम्ही काही पण म्हणा, म्हणजे मी असं म्हणतच नाही की माझी आई सोडून गेली म्हणून, हाय आपल्या मनात आहे ती, बरोबर आहे का नाही, आपल्या मनात आहे ती. आणि त्यात विषय असं झाला भावा बहिणींनो, आईचं काय एवढं वय पण नव्हतं झालं किंवा काहीच नव्हतं झालं, पण तिला अचानक असं काय असं काय तिला दुखून अचानक आलं की त्याचं काय आपल्याला उलगडाच निघाला नाही त्याचा. तरी पण तुम्हाला सांगते होता होईल एवढं आपल्याला आपण त्याला म्हणजे पळवायचा प्रयत्न केला. ही दवाखाना चांगला आहे, ती दवाखाना चांगला आहे, ह्या दृष्टिकोनातून तुम्हाला सांगते जिथं म्हणाल तिथं आपण प्रयत्न केला, सगळ्यांनी मिळून मिसळून तुम्हाला सांगते प्रयत्न केला आम्ही दवाखान्यासाठी आईसाठी. परत तुम्हाला सांगते ज्या टायमाला इथं मी घेऊन गेली होती तिथं तर त्या बाईंना तर तुम्हाला सांगते तिथं डॉक्टरनीकडे आम्ही घेऊन गेलतो का नाही, तिनं बीपीची गोळी अजूनपर्यंत पण नव्हती, पार बंद पडस तोपर्यंत तिनं बीपीची गोळी चालू केली नव्हती. आणि दवाखान्यात दोन तीन वेळा गेल्यावर काय म्हणली, तिला दुसरी पाकिट आहे ती बघा तिची, तर ती नो टेन्शनच्या गोळ्या तिला दिल्या होत्या, नो टेन्शनच्या, बीपीच्या जागेवर नो टेन्शनची तिला गोळी दिली होती. आणि बीपीची गोळी तिनं दिलीच नव्हती. परत सर शेवटाला तुम्हाला सांगते ज्या टायमाला तिचा पाय हे झाला ना त्या टायमाला तुम्हाला सांगते तिला बीपीची गोळी दिली, त्यानं बीपी तिचा जाग्यावरती राहायला लागला. आणि बीपीमुळं सगळी प्रकरणं घडली अचानक. आता तुम्हाला सांगते कधीच माहिती ना आपल्याला, कधीच नजरेत नाही, कधी ध्यानात नाही, कधी मनात नाही नसलेलं तुम्हाला सांगते हे सगळ्या गोष्टी घडत गेल्या. त्यातून सुद्धा तुम्हाला सांगते मार्ग काढत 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 आपण मार्ग काढला. त्यात भावा बहिणीनं तुम्हाला सांगू का, आमचं असं मागं मोहरं बघणार कोणीच नाही हो, शानं सुरतं तुम्हाला सांगते सगळा पोर बाजार आहे, पोर बाजाराच आहे तुम्हाला सांगते. म्हणजे आमच्या आईला चार लेकरं, आता ते आवी तर कसं आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे, बरोबर आहे का नाही. प्रत्येकाच्या ह्यानं तुम्हाला सांगते, प्रत्येकाच्या ह्यानं तुम्हाला सांगते जसं होईल तसं तुम्हाला सांगते करायचा प्रयत्न केला केलं. पण ती म्हणतात का नाही, इथून मागं जी आपण आईसाठी प्रयत्न केलं होतं इथून मागं सुद्धा तुम्हाला सांगते आजारी पडायची आहे.
भरपूर आजारी पडायची. मी तिला कित्येक वेळा तर तुम्हाला सांगते, एकदा असंच म्हणायची माझ्या नरड्यात टोचतंय, माझ्या नरड्यात टोचतंय, माझ्या काहीतरी टोचतंय, मी आता जगत नसते ह्याच्यातून, आता माझं काही खरं नाही. असे भरपूर तिनं स्वतःचं खच्चीकरण करून करून घेतलं होतं. तसंच तुम्हाला सांगते एका टायमाला किती साडेपाच का सहा हजार रुपये तुम्हाला सांगते ती पूर्ण असे तिची चेक करायला घेतलं होतं, पूर्ण नरडे असं दुर्बीणद्वारा का काहीतरी ते इंदापूरमध्ये मी चेक करून घेतलं होतं तिचं. तर त्यावेळेस डॉक्टरनं काय सांगितलं होतं की काहीच नाही झालं, थोडंसं इन्फेक्शन झालेलं आहे. मग ती गोळ्याही दिल्या होत्या आणि गोळ्याही दिल्यानंतर मग ती पूर्णपणे व्यवस्थित झाली होती. परत ज्या टायमाला आम्ही लहान होतो त्या टायमाला तिच्या पोटात पूज झाला होता, परत इथं पाटकणीत पूज झाला होता. म्हणजे असं भरपूर असं तिला म्हणजे ती कुठल्याच आजारात अशी बाहेर एकातून बाहेर पडलं की लगेच दुसरं, दुसऱ्यातून पडलं की लगेच तिसरं, तिसऱ्यातून पडलं की लगेच चौथं, असं तुम्हाला सांगते. आणि आता जे जे तुम्हाला सांगते तिला जे दुखणं जे आलं हे दुखणं तुम्हाला सांगते आमच्यापासून तिला घेऊनच गेलं. कधी मनात विचार केला नव्हता, कधी स्वप्नात विचार केला नव्हता, काहीच नव्हतं की बाबा बोलता चालता तुम्हाला सांगते आई सोडून जाईल म्हणून. आणि तिला म्हणजे असं त्या धापासाठी काय झालं माहिती आहे का भावा बहिणींनो, तुम्हाला सांगते तिला जी अशी धाप भरत होती ना, धाप काय म्हणायची मला धाप भरती, मला धाप भरती, ऑपरेशन केल्यापासून धाप भरती. कारण की जेवण ही द्यायचो ना तर कधी तुम्हाला सांगते अर्धी भाकरीच्या वरती ना भाकरीच खात नव्हती, कसलीच भाक भाकरी खात नव्हती अर्धीच्या वर भाकरी. मग परत तुम्हाला सांगते जसं ऑपरेशनचा दिवस पलटत गेला तशी तिची जी धाप आहे ना, ही धाप धापीचा जो प्रकार होता ना ह्यो पण तिचा वाढत गेला. त्यासाठी मग मी काय म्हणले ह्यांना, बाबा एक वेळेस, आणि असं बी नाही की भाऊ बहिणीनं आपण काही तर दवाखान्यात तिला घेऊन जाऊ शकत नव्हतो, असं बी काही नव्हतं, इथं सुद्धा तिला दवाखान्यात नेली असती आम्ही. पण तुम्हाला सांगते तिचं जे ऑपरेशन झालं होतं ना डोक्याचं, डोक्याचं ऑपरेशन झाल्यामुळं तुम्हाला सांगते इथले जे डॉक्टर आहेत ना, इथले डॉक्टर हमीच घेत नव्हतं. कारण की मी आधीच तुम्हाला सांगते ते डोक्यात हे झाल्यासारखं इन्फेक्शन झालं, इन्फेक्शन झाल्यासाठी तुम्हाला सांगते ते डोक्यात हे झालं होतं. तर इथल्या डॉक्टरांना विचारलं पण इथले डॉक्टर नाही म्हणलं की आम्ही त्याची हमी नाही घेऊ शकत, जिथं तुमचं ऑपरेशन झालं तिथं तुम्ही दाखवून या. तर भावा बहिणीनं मागचा मोरचा विचार न करता तिला तिथं दवाखान्यात बी नेली आणि एवढ्यापर्यंत बी तयारी झाली की बाबा जर गरज असेल ॲडमिट करण्याची किंवा काय तर आपण ती सुद्धा करू. आणि त्यासाठी तुम्हाला सांगते मी घरी पण थांबली होती, ही पण तुम्हाला माहिती आहे कशासाठी घरी थांबली होती की बाबा जर कमी जास्त जर म्हणजे समजा जर आईला ॲडमिट करून घेतली तर तुम्हाला सांगते पैशाचं तर आपल्याला काही पण करून ॲडजस्ट करावंच लागणार होतं. त्यासाठी मी तुम्हाला सांगते घरी थांबली. पण तिथं गेल्यानंतर ना जे डॉक्टर आहेत ना, हे डॉक्टर काय म्हणले की काही सुद्धा झालेलं नाही, डोक्यात बी काय झालं नाही, काहीच नाही, हे असंच राहणार आहे जखम भरस तोपर्यंत. आणि त्यांना धापाचं सुद्धा स्पेशल आपण धापासाठी लावलेलं होतं, तर धापाचं सुद्धा विचारलं माझ्या चुलत भावानी ह्यांनी सगळ्यांनी विचारलं. तर तुम्हाला सांगते तिथं काय सांगितलं माहिती आहे का, तिथं असं डॉक्टरने सांगितलं की जी गोळ्या औषधं चालू आहेत ना, गोळ्या औषधामुळं ना ऑपरेशन झाल्यानंतर ना धाप भरतीच बरं का. तर आता जी को म्हणजे आमची घरची जी गेली होती ना त्यांनी विचारलं जरी धाप भरते ना तर तुम्हाला सांगते त्या धापावरती काहीतरी इलाज असेल, गोळ्या असतील किंवा ते असा पंप वडायचा असतो ती ती असू शकतं. पण त्यांनी काही सुद्धा दिलं नाही, फक्त म्हणले की काही सुद्धा झालं नाही. आणि परतच्या ट्रिपला जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही पेशंटला नाही आलं तरी चालेल, तुम्ही एकटं येऊन जरी गोळ्या औषधं किंवा भेटून गेला तरी चालायसारखं आहे असं त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं बरं का. मग आता असं डॉक्टरांना सांगितल्यानंतर ना भाऊ बहिणीनं डॉक्टर स्वतः काय नाही म्हणल्यानंतर ना कोणाला तरी वाटेल का की बाबा असं अचानकच माणूस आपल्याला सोडून जाईल? तुम्ही विचार करा की कधीच कुणालाच वाटणार नाही की अचानक असं काय घडू शकतं म्हणून, माहिती आहे का. ही जी काय झालं ना ही अचानकच काय गोष्टी झाल्या. परत तुम्हाला स- तर मी सांगितलं होतं रात्री शुक्रवाराच्या शुक्रवाराचा जे बाराचा टाईम झाला एक दीडच्या दरम्यान तुम्हाला सांगते तिला म्हणजे असं पहिले तरी म्हणजे असं झोपायची ही करायची, पण त्या दिवशी तिला झोपच झोप कशाला म्हणते ती झोपच आली नाही. मग तुम्हाला सांगते दीड वाजल्यापासून आवीन मी जागच होतो. मग मला बोलत बसली ती, बोलत होती मला ते भरपूर मला बोलली भरपूर. मग मी सुद्धा तुम्हाला सांगते मन भरून तिच्या संग बोलली, ती पण माझ्या संग मन भरून बोलली. आणि मग परत परत पहाटं पहाटं चांगलं साडेतीन चारच्या दरम्यान काय झालं, माझा पण असा जरा डुलका लागायला लागला. तर मी आईला काय म्हणलं की आई म्हणले की आता, आणि आवी तर तुम्हाला सांगते तिच्या पायापाशीच असं बेडला चिटकून तिच्या पायापाशी झोपला. तर मी काय म्हणलं की आई म्हणलं की आता थोडंसं तुला की म्हणजे तुला जी पाय झोप लागा नाही म्हणलं, पायाची आग होती ना मग, कारण की तिच्या पायात बॅग होत होती, मग ती पाय चोळला आवीन मी आणि म्हणलं आता तुला झोप लागते का, म्हणलं चल आपण थोडंसं झोपू. तर मग तिला बेडवर आहे ना मी घेऊन झोपली. तिनं मला अशी कवळ घातली होती झोपतानी आणि मी पण तिला अशी कवळ घातलेली ना, आम्ही दोघी झोपलो. झोपल्यानंतर ना तुम्हाला सांगते ती सकाळची उठली, सकाळची उठली ती उठल्यानंतर ना पण बसली ती. बसल्यानंतर ना काय झालं, आमच्या इथलं म्हणजे एक पाटील म्हणून आहे ते आव्याला काय म्हणले की आवी त्या पाटीलाला तरी फोन कर म्हणलं की इथं धापासाठी जर कोणी काही दिलं समजा इथलं जर डॉक्टर बघत असलं तर आपण जाऊ. बरं म्हणलं आई चालतंय ठीक आहे, म्हणलं काय अडचण नाही, म्हणलं जाऊ आपण. तर मग ती सकाळचं ती ज्या माणसाला फोन केला होता ना ती माणूस पण आला होता. मग आई उठून बसली, उठून बसल्यानंतर नावीला मला काय म्हणली की म्हणली मला बाथरूमसाठी घेऊन तुम्ही बाहेर चला. बरं म्हणलं चालतंय काय अडचण नाही. मग आवीन मी तुम्हाला सांगते तिला बाथरूमवरनं घेऊन म्हणजे बाथरूमला तिला बसावली. बाथरूम केल्यानंतरनं मी तिचं म्हणजे असं स्वच्छ हे केलं. तिकडं पिंकीचं काहीतरी चाललं होतं घरात, काहीतरी करत होती ती. मग तुम्हाला सांगते मी बसवल्यानंतर ना ती शेवटचं मला काय म्हणली माहिती आहे का, म्हणजे ज्यावेळेस मी तिची बाथरूम हे धुवायला लागली त्यावेळेस मला म्हणजे ते मला अशी म्हणायची, पण मला त्या दिवशी काय म्हणली माहिती आहे का ती त्या दिवशी म्हणली की अगं म्हणली हातात असं कॅरी बॅ कॅरी बॅग घाल किंवा काहीतरी घाल, म्हणली माझा नरक, म्हणली मी माझा नरक जे आहे ना हे तुला उचलायला लावती आणि माझा जर पाय चालू असतं तर मी नसतं एवढं पाप केलं, असं ती मला म्हणली. तर मी म्हणलं की आई ह्यात पाप आणि पुण्याचं काहीच नाही म्हणलं गं, म्हणलं पापड पुण्याचं काय आहे, म्हणलं मला जसं समजत नव्हतं बाळावत्या बाळावत्यातनं जी मला स्वतःच्या पायावरती उभा राहतोपर्यंत म्हणलं तूच केलेलं आहे माझ्यासाठी. आणि मग त्यात आईबापच करायचं कशाची लाज आहे म्हणलं भावा बहिणीनं सांगा बरं तुम्ही. तर मग त्यात तिला आधार म्हणजे हे केलं. मग तिची बाथरूम हे झाल्यानंतर काय केलं, हे तर खुर्ची आणून बसावली तिला. खुर्ची आणून बसवल्यानंतर ना तुम्हाला सांगते आली मी तिला एकटीलाच घेऊन, म्हणजे असे तिला आता एकटी. आणि त्यात काय झालं तुम्हाला सांगते, असं काय गोष्टी घडायच्या अगोदर आहे ना, दो आदल्या दिवशी आहे ना तिचं असं पायाची बोटं जे दोन महिने पायाची बोटं हलत नव्हती त्या पाया तुम्हाला सांगते जीव आल्यासारखा झाला होता. आणि एक करगळी बसलं बोट आणि तुम्हाला सांगते अंगठा तिचा हल्ला बरं का. तर ते दिवस आहे ना माझ्यासाठी इतकाही होता ना. आणि त्या दिवशी मी व्हिडिओ नाही बघा काढलं, परवाच्या दिवशी मी व्हिडिओ नव्हतं काढलं. मग परवा दिवशी मी तिला सारखं असं पाय धरायची आणि तिला म्हणायची की आई हलव गं पाय बघू तुझं बोट हलतंय का, आई हलव गं पाय तुझं बोट हलतंय का. मग ती घ्यायची आणि अशी बघायची आणि मला म्हणायची किती हलत्यात गं. मी म्हणलं हलत्यात अगं चांगल्यापैकी हलत्यात. म्हणलं आता थोडं थोडं म्हणलं जी तुझं जे आहे ना म्हणलं हे दुखणं म्हणलं कवर होत आलेलं आहे आणि म्हणलं तू लवकरच चालणार आहे, म्हणलं अजिबात तू टेन्शन घ्यायचं नाही म्हणलं कुठल्या गोष्टीचं, असं तिला मी समजून सांगितलं. बरं ते पण ती काय झालं भावा बहिणीनं माहिती का, ती स्वतः जी आहे ना स्वतः तिच्या शरीराने साथ नाही दिली बहुतेक. आणि तुम्हाला ती रक्त जी भरलेलं होतं ना, रक्त तिला मॅच झालं नाही का काय ते आपल्याला काही कळलंच नाही. कारण की ती सारखी म्हणायची मला असं किरमाट ढेकार येते, मला किरमाट ढेकार येते असं म्हणायची ती. पण आता ऑपरेशनच्यासाठी तिला रक्त भरलं होतं हे तर माहिती होतं आम्हाला. मग असं वाटलं की बाबा रक्तासाठी असं होत असेल. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगते आम्ही डॉक्टरांना विचारलं होत्या, पण डॉक्टर काय म्हणलं की ही थोड्या दिवस एक दोन तीन महिना आहे ना ही असंच होणार आहे आणि ही धाप पण अशीच ही चालू राहणार त्यांची. ज्या टायमाला त्यांच्या पोटामध्ये अन्न जाईल किंवा अंगात नॅचरली त्यांचं रक्त येईल त्यावेळेस ती कमी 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 होत जाईल असं त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं. तर भावा बहिणीनं अचानक असं होईल हे कधीच कुणालाच वाटलं नव्हतं. मग बसली, बसल्यानंतर ना खुर्चीवर बसवलं तुम्हाला, बसवल्यानंतर आहे तिनं सगळ्यांना गोळा केलं, म्हणजे सगळ्यांना तिनं हाका मारली, सगळ्यांना हाका मारल्या. परत तुम्हाला सांगते तिनं अशी गळ्यात मिठी मारले सगळ्यांच्या. आणि मिठी मारल्यानंतर ना तुम्हाला सांगते तिला असं थोडंसं काय म्हणायला लागली की मला अशी पाच पाच सहा सहा माणसं दिसायला लागली, ती म्हणायला लागली बरं का, पाच पाच सहा सहा माणसं दिसायला लागली म्हणल्यानंतर ना ज्या टायमाला तिला असं रात्रीपासूनच हे होत होतं ना, तर आम्ही सकाळचंच म्हणजे तसं व्हायच्या अगोदर आम्ही डॉक्टरांना फोन केला होता. तिथल्या जिथं ऑपरेशन झालं ना त्या डॉक्टरांना आम्ही फोन केला. फोन केल्यानंतर ना ती काय म्हणल्या की ती काहीच होऊ शकत नाही, ती गोळ्या औषधानं होतं आणि दहा वर्ष कुठलीच गोळी नाही की मी तुम्हाला देऊ शकत नाही गोळी, असं त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. मग आता म्हणलं की बाबा आता दहावीसाठी आपण हिचं तर म्हणलं त्या डोक्याचं बघायलाच म्हणलं कुणी हे केलं नाही, म्हणता इथलं डॉक्टर बी बघतात का नाही काय आपल्याला माहीत नाही म्हणलं. तरी पण काय केलं आता शेवटी किती केलं हो का, आता तुम्हाला सांगते आता मी भावाचं नाव घेतलं तर मला म्हणतील की आता तूच हे केलं आणि तू कितीच केलं. पण भावा बहिणी आता आहे ना आपलं जग हारलं, आपलं सोनं बुडालं. आता तुम्हाला सांगते एकमेकाशिवाय तर नाहीच कुणी बरं का, हे तर खरं सत्य आहे. पण आता कसं आहे, ज्या गोष्टी झाल्या हे तुम्हाला सांगते. मग तुम्हाला सांगते त्यांना बी डॉक्टरांना फोन केला. फोन केल्यानंतर ना तुम्हाला सांगते डॉक्टर म्हणला की म्हणजे मी पण केला फोन आणि त्यांना बी फोन केला की म्हणला धापीसाठी काहीच करू शकत नाही. मग आता तुम्हाला सांगते आम्ही हे ती गाडी बघितली, म्हणजे गाडी पण ते बाबा पण कुठंतरी भाडं घेऊन गेला होता, तर दुसरी गाडी बघितली आणि दुसरी गाडी येस्तोपर्यंत दुसरी गाडी येस्तोपर्यंत आईला काय झालं, आम्ही तिथं परत हे हो का ह्या शेडमध्ये घेतलं, जिथं ती रोज होती ना त्या शेडमध्ये आम्ही घेतला. परत हायवेला फॅन लावला, परत तिची गादी ही टाकली झोपायची. फॅन लावस्तोपर्यंत तिची पहिल्यांदा आहे ना काय झालं, पहिल्यांदा पण अशी जीभ ही असं पांढरं डोळं ही केलं आणि अशी दातखिळी बसली. मग त्याच्यातून आम्ही तुम्हाला सांगते तिला काढण्याचा प्रयत्न केला, तर असं भावाचं पण बोट तोंडात गेला ते तुटलं, म्हणजे त्याचं हे झालं. आणि परत अजून एकदा तसं झालं, परत दुसऱ्यांदा बी तसंच झालं, ती मोठं हे झालं ते तुम्हाला सांगते जाग्यावरच मग तिनं ही एकदमच पांढरं डोळं जीभन. मग इतकं म्हणजे आम्ही भिली, म्हणजे मी तर भिली होते ना तुम्हाला काय सांगायचं. तर माझ्या इथं ती इथं तुम्हाला सुजल्या वाटत असेल, मी त्या तारावर पडली, मला काहीच कळलं नाही मी काय करावं काय नाही. ती सगळी जागेवरशी झाली. आये आये करून वरडत होतो आम्ही, पण आय काय आपली तुम्हाला सांगते तवर आईला तुम्हाला सांगते देवानं आईच राहिली नव्हती तर आई आई कोणाला करायचं. तुम्हाला सांगते चोवीस तास म्हणजे असं तिनं मला कुठं जरी गेली ना, चुलतीच्या इथे गेली किंवा थोडंसं हल्लं तरी सारखी म्हणायची येवगा कुठे, येवगा येवगे येवगा तर कुठे गेली, येवगा ये तर बस म्हणायची माझ्यापाशी. मग येऊन मी बसायची. पण तो क्षण तुम्हाला सांगते कालचा असा झाला की तिला हाका मारल्या, तिला काय केलं तर तुम्हाला सांगते ती उठलीच नाही. असा विषय म्हणजे हे सगळा जे आहे ना हे अचानक विषय झाला, त्यामुळं आम्हाला बी काय करावं काय नाही कळा नाही. आणि मग परत तुम्हाला सांगते डॉक्टर बोलावलं आम्ही. डॉक्टर आल्यानंतर न आईला चेक म्हणजे तपासलं, ती नाड्या ही ती सगळ्या तपासल्या. आणि तपासल्यानंतर मग डॉक्टरने इथं सांगितलं की जी नस आहेत ना ही नस पूर्ण ही झालेली आहे, त्या म्हणजे नस कुठलीच हाला ना हे झालंय. मग तुम्हाला सांगते भावानं रिपोर्ट दाखवला, तिचं रिपोर्ट दाखवल्यानंतर ते काय म्हणलं माहिती आहे का की आपण छातीची पट्टी म्हणजे आता जाग्यावर तर माणूस हे झालेला आहे आणि काय म्हणे की छातीची पट्टी ही बघू, पण आता नसी तर काय झाला ना असं डॉक्टरनं सांगितलं. मग भावा बहीण आता नसी हाला नाही, छातीची पट्टी कशी काढायची सांगा बरं तुम्हीच. हां, आणि तिची फक्त तुम्हाला सांगते काय झालं भावा बहिणी, तिची जी इच्छा होती ना तिची इच्छा फक्त पूर्ण झाली. तिचं म्हणणं होतं की मला माझ्या घरीच म्हणजे तिचा जी शेवटचा श्वास आहे ना हे माझ्या घरात माझ्या घरी घ्यायचा आहे आणि ज्यावेळेस मला काय होईल त्यावेळेस माझ्या शरीराचा हाल नाही झालं पाहिजे. कारण की ती दवाखान्यातच एवढं लोकांचं बघून भ्यायची आणि ते दवाखान्याला सुद्धा काही एवढी धट नव्हती, पण तिनं त्या ऑपरेशनातून ह्याच्यातून सगळ्यातून बाहेर आली होती बरं का ती. पण ती म्हणतात का नाही तिचं तिला दुसरं कशाचं टेन्शन नव्हतं, पण तुम्हाला सांगते ती पायाचं. आणि मला झोपताना म्हणजे झोपल्यावर हे काय म्हणायची माहिती का, माझं असं अगं योगा मी झोपली की असं खट्ट दिसणं माझी इथं पिन वाजल्यासारखी वाजते अशी म्हणायची. सगळं डॉक्टरला आपण सांगितलं होतं भाऊ बहिणीनं, असं काय नाही सांगितलं, असं काहीच नव्हतं, सगळ्या गोष्टी सांगितलं होतं, तरी पण डॉक्टर काय म्हणलं की काही सुद्धा झालेलं नाही, काही सुद्धा झालेलं नाही डॉक्टर म्हणलं. मग आता काय करायचं भाऊ बहिणी बघा तुम्हाला सांगते, आमचा पोरा बाळाचा खेळ आहे, जेवढं आमच्याच्याने होईल जेवढं पळवायचा प्रयत्न करायचा एवढं प्रयत्न केला, पण तुम्हाला सांगते जर देवाच्या मनातच असेल तरुण वनात तरुण वयात जर आमच्या आईबापाला आमच्यापाशी ठेवायचंच नव्हतं, कारण की तरुणपणात आमचं वडील पण गेलं आणि माझी आई पण काही म्हातारी नव्हती. ती म्हणतात की बाप तुम्हाला सांगते बापा विना तरी असं तसं ही होतं, पण तुम्हाला सांगते आई विना ही जग सगळं भिकारी आहे. आता तुम्हाला सांगते जी आमच्यावर बीतते नाही काय बीतते आमच्या जीवाला माहिती आहे. मग आता सकाळपासून तुम्हाला सांगते असं चेन लागा नाही तरी पण आपली माणसं ती बसून प्रत्येक वस्तूकडे तुम्हाला सांगते तिच्या बघितलं की असं ही होतंय. कधी तुम्हाला सांगते बिगर चपलीची चालली नव्हती, पण दोन महिने तिच्या पायात चप्पल भेटली नाही. ही सगळ्या गोष्टी आहेत का नाही तुम्हाला सांगते एक आठवण म्हणून की हाय. आणि तुम्हाला मी तुम्हाला मी काल बी सांगितलेलं आहे, कसं असतं माहिती आहे का, जी माणूस आपण मनापासून गमावलं ही आपल्यापाशी कधीच नसतं, जी माणूस आपल्या मनापासून आपल्यापाशी धरलंय ना हे आपल्याला कधीच सोडून जात नसतं. तसंच तुम्हाला सांगते आई बापाचं झालं अजूनपर्यंत आहे ना बापाच्या दुःखामध्ये होतोच, पण आता आईचं दुःख पण तुम्हाला सांगते एवढं मोठं आलंय ना, त्यातून तुम्हाला सांगते सावरल किंवा न सावरल तर सांगू शकत नाही माहिती आहे का. बापाचं पण आमच्या वडिलाचं आहे ना, वडिलाचं पण तुम्हाला सांगते ते पण काय असं आजारी नव्हतं काय नव्हतं, अचानकच झालं. आईला तरी तुम्हाला सांगते आता हे दुखणं आलं होतं. भरपूर जागा तुम्हाला सांगते तिकडं निपाणीला पण नेलं, पण असं वाटलं की बाबा जर पॅरालिस असेल किंवा काय असेल तर गोळ्या औषधं खाऊन तुम्हाला सांगते सगळं क्लिअर. तिच्या गोळ्या औषध तिचं नाही ती सगळ्या गोष्टी झोपून होती तरी भावा बहिणीनं तिला अशी घाण अजिबात पडत नव्हती कुठल्याच गोष्टीची. लय स्वच्छ लय स्वच्छ तुम्हाला सांगते भांड्याकडे बघणार, ही केलंय ती केलंय. पर ही अशी बसून जरी होते ना, ज्या दिवशी तुम्हाला सांगते तिला असं होणार होतं ना, ज्या दिवशी तिला ते बरं असं घडणार होती ना, त्या टायमाला इथं अंगणात बसून तुम्हाला सांगते म्हणली की म्हणजे माझ्या चुलतीला म्हणली की बाय मी काय म्हणली असले गुघाणीत पडली असती का, म्हणली माझा पाय चांगला असता तर मी अजिबात असल्या गुघाणीत पडली नसती, मला असलं पटायचं का. तर तुम्हाला सांगते मस्त भाऊचं सारवून हे काढत होती, पण आमची चुलती आहे ना ती काय म्हणली ऑपरेशनचं पेशंट आहे म्हणून काय तू सारवू ही नको, शान उडलं कुठं काय झालं तर ते चांगल्या गोष्टी नाही, तर त्यामुळं तिला काय सारवू दिलं नाही. पण तिला आम्ही समजून सांगायचो की अगं आई तसं काय नाही मग सारवायला येईल, पण म्हणलं तुझं ऑपरेशन झालेलं आहे त्यामुळे ऑपरेशन झाल्यानंतर नागं सारवत ही नाही ती, असं तिला समजून भरपूर सांगितलं भाऊ बहिणीनं. पण आता कसं आहे माहिती आहे का, आणि त्यात एक विषय असा म्हणजे ती प्रत्येक वेळेला ना देवाचा स्वामी समर्थांचा बाळू मामाचा सारखा धावा करायची आणि म्हणायची की मला त्रास होतोय म्हणायची मला ह्याच्यातून नको मला असं म्हणायची. म्हणायची की मला असा गारवा नाही, गारवा माझ्या शरीराला गारवा नाही म्हणायची ती. मला डोक्यावर हात फिरवायची माझ्या, म्हणायची की याव का मला असं गारवा जर पडला तर मी कशी ग चैनची निंजू अशी झोपीन म्हणायची. मला मला गारवा माझ्या शरीराला गारवा पाहिजे म्हणायची. मला गारवा गारवा कशाला म्हणते ती, मला गारवा नाही म्हणायची, नुसती आग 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 होती माझी म्हणायची. तरी तुम्हाला सांगते तिचं सारखं पाय जोडायचं त्यानं त्याला न म्हणा ह्यानं म्हणा की. आणि तिचा तरपूड बघितलं की तुम्हाला सांगते इकडे काळजाची लाल लाय लाय व्हायची, नको वाटायचं तिचा तरपूड बघताना. सारखी स्वामी समर्थाचं बाळूमामाचं नाव घ्यायची ती. मग ती देवाला पण तुम्हाला सांगते तिचं जे तरपूड आहे ना देवाला सुद्धा बघावलं नसेल. म्हणून तुम्हाला सांगते ती काय म्हणतात ना, जी काय होतं हे चांगल्यासाठी होतं का वाईटासाठी होतं हे माहीत नाही आपल्याला बरं का. पण एका दृष्टिकोनातून वाटतं की आपल्या आई आपल्याला सोडून गेली, कधीच आपल्याकडे दिसणार नाही किंवा काय नाही. एक आशा असते माणसाला तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, मी जर कुठं जरी काय गेलं काय घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला सांगते आवर्जून आईसाठी कुठल्या पण वस्तू काय पण असू दे नेहमी घेऊन येणार. आणि तिला असे जपू जपू ठेवायची लय सवय, जपू जपू ठेवायची, अजिबात वापरत नव्हती. ही चप्पल तिला घेऊन दिली, परत दुसरी तुम्हाला सांगते शाईनी चांगली शाईनची सुद्धा तिला चप्पल, चांगल्यातली चप्पल सुद्धा मी तिला घेऊन दिलेली आहे. नाही तिनं पायाला लावली, नाही तिनं तुम्हाला सांगते वापरली. असे तिची हवस मावस बी तुम्हाला सांगते करायचा प्रयत्न केला, लय असं सुखात ठेवायचा प्रयत्न केला हो. पण ते म्हणतात का नाही एखाद्याचं सुख आणि जर दुःख जर द्यायचंच असेल तर मग कोणच काय करू शकत नाही ह्याच्यात, बरोबर आहे का नाही? कोणच काय करू शकत नाही. तुम्हाला सांगते आईचं जे झालं ना ही लय असं आपल्याला कुठल्या गोष्टीचा मोकाच भेटला नाही. तुम्हाला सांगते तिला दवाखान्यात घेऊन जायचा किंवा, आणि तिचं विषय म्हणजे असा झालता भाऊ बहिणींनो, आता ऑपरेशनचं बी तुम्हाला सांगते, ऑपरेशन बी तुम्हाला सांगते इतकं मोठं तिला आदो अजिबात करून नसती ठेवली आम्ही माहिती आहे का. पण त्यात विषय झालता की ऑपरेशनच्या आधी सुद्धा खायना, ज्या टायमाला तिला ते दुखणं झालं ना त्या टायमाला ही पूर्ण साईड म्हणजे जी साईड जी होतं ना बाद झालं ती साईड आहे ना पूर्ण अशी गार पडायची, बर्फासारखी गार पडायची, बर्फासारखी बर्फासारखी. आणि ऑपरेशनच्या आधीच इथं घरी आहे ना ती दोन वेळेस तुम्हाला सांगते अशीच गप पडलेली. तर मी तुम्हाला सांग माझ्या व्हिडिओमध्ये बी सांगितलं होतं की तिला मी किती दहा पंधरा हाका मारल्या तर तुम्हाला सांगते ती उठली नव्हती. मग तुम्हाला सांगते तिचं असं नाकही दाबून धरलं आणि तिची दा कांदाही फिरवला आणि तिची ते सुदीवर तिला आणलेली होती. त्यामुळं जी ही झटपट जी म्हणजे विचार करण्याचा म्हणजे ही योग्य आहे का अयोग्य आहे, ही चांगल्या गोष्टी आहेत का नाही चांगल्या गोष्टी, फक्त जे काय करायला गेलो ना हे सगळं तिच्या जीवासाठी केलं. पण माहीत नाही आता हे कशासाठी झालं, का झालं, कशामुळं झालं, झालं हे झालं हे लय वाईट झालं. आपल्याला वाटतं की नको व्हायला होतं, पण आता वरच्या परमेश्वराच्या काय मनात होतं ती परमेश्वरालाच माहिती, ती आपल्याला माहीत नाही भावा बहिणींनो.
तर हो काही माझी आईची दोन महिने तुम्हाला सांगते कंप्लेंट, तिला चप्पल घाला नाही, बिगर चपलीची कधी चालली नव्हती ती, कधीच नाही. सारखे म्हणायची मला दोन महिने माझ्या पायाला चप्पल नाही म्हणायची. तर असू द्या हो का, शेवटी कसं आहे माहिती आहे का, आमचं अर्ध जग तर बुडालच होतं आधी, अर्ध जग तर आमचं गेलंच होतं आम्हाला सोडून. चांगलं सात आठ वर्ष झालं माझं लग्न झालं की एक दीड वर्षांनी तुम्हाला सांगते आमचं अर्ध जग बुडालं होतं. आता जे अर्ध राहिलं होतं देवाने ठेवलं होतं ती बी नेलं. आता को कुणाला आई म्हणायचं आणि कुणाला बाप म्हणायचं. कधी वाटलं नव्हतं की तुम्हाला सांगते तिला असं बिथाडाला फूट लावू, तिला बघावं लागल बापासारखं, माहितीये का. आता तुम्हाला सांगते ही तयारी चाललेली आहे, त्या उद्या सावडायचंय, दहावा याची तयारी चाललेली आहे. ते सगळे बघून कितीतरी वाईट वाटतंय मनाला, सांगू शकत नाही कुणासमोर. तुम्हाला सांगते मन बी मोकळं करू शकत नाही आपण, इतकं असं ते म्हणतात ना लाचार झाल्यावाने. जसं ते दुखण्यासाठी ते दुखण्याला तुम्हाला सांगते अशी देवाला भीक मागत होते ना पायासाठी ह्याच्यासाठी, तसं असं आईबापासाठी लाचार झाल्यावाने वाटतंय माहितीये का. जीवनात अर्थ काय नसल्यावाने झाले.